गौरी गणपती उत्सव दोन हजार चोवीस निमित्त मिळणार आनंदाचा शिधा. सणासुदीच्या काळात राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक व केसरी शिधापत्रिकाधारक यांना आनंदाचा शिधा गौरी गणपती उत्सवाच्या निमित्त मिळणार आहे. या योजनेत छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांना लाभ मिळणार आहे. या योजनेत एकूण एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शहाऐंशी शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा गौरी गणपती उत्सवानिमित्त वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी एक किलो रवा, चना डाळ, साखर व एक लिटर सोयाबीन तेल समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा प्रति शिधापत्रिकाप्रमाणे एक मिळणार आहे. गौरी गणपती उत्सवानिमित्त देण्यात येणाऱ्या आनंदाचा शिधा यासाठी अंदाजित किमतीनुसार एकूण पाचशे बासष्ट पॉईंट एक्कावन्न कोटी अंदाजित खर्च मान्यता देण्यात आली आहे. दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या एक महिन्याच्या कालावधीत ई पॉस प्रणालीद्वारे शंभर रुपये प्रतिसंच या सवलतीच्या दराने वितरित करण्यास मान्यता शासनाकडून देण्यात आली आहे. या न्यूज चॅनलच्या माध्यमातून शासनाच्या विविध लाभाच्या योजनेविषयी माहिती दिली जाते, म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तसेच मिळालेल्या माहितीबद्दल आपले काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा.